नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो. आज आपण साधे आणि सोपी टमाट्याची चटणी बनवणार आहोत. ती टमाट्याची चटणी कशी बनवता मी तुम्हाला ती सा दाखवणार आहे. त्याच्यासाठी आपण या हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे आणि हे टमाटे घेतले, हा आहे कांदा घेतलेला आहे. आता बघा, आपल्याला गावाकडची साधी सोपी टमाट्याची चटणी खायची आहे. मग त्याच्यानंतर हे आता तुम्हाला दाखवणार आहे, मी गुळ आंबा बनवणार आहे. आपल्या झाडाच्या या कैऱ्या तोडलेल्या आहे. आज मी तुम्हाला गुळ आंबा कसा बनवतात ते तुम्हाला मी दाखवणार आहे आणि कैऱ्यापासून चटणी बी कशी बनवते ती बी रेसिपी दाखवणार आहे. आणि बघा, आता प्रथम आपल्या भाकरी बी झालेल्या आहे. आज लवकरच भाकरी बनवल्या, पापड बी तळून घेतलेले आहे. हे बघा, आता काय नुसतं आपल्याला टमाट्याची चटणी बनवायची. बस साधं आणि सिंपल जेवण करा आणि आरोग्याला चांगलं जपा. तर त्याच्यासाठी साधा आणि सिंपल टमाट्याची चटणी आज मी तव्यावर टाकत आहे. साधे आणि सिंपल चटणी तुम्हाला दाखवत आहे. हे बघा मैत्रिणींनो, साधे आणि सोपी झटपट अशी चटणी आपण टमाट्याची बनवते. कामावर जाताना कधी मुलांना लवकर भूक लागली ताबडतोब भातावर बनवल्या जाणारी अशी चटणी मी साधी सोपी आज बनवत आहे आणि तुम्हाला दाखवत आहे. तर आता आपल्या भाकरी झाल्या, पापड तळून झाले. थोड्या वेळाने मी तुम्हाला याचा गोड आंबा बनवून दाखवणार आहे. साखर टाकून, साखर आंबा म्हणजे गोड आंबा, गूळ बी टाकता कोणी साखर बी टाकतं, या पद्धतीचा दाखवणार आहे. हे बघा, आता आपली साधी तीनच प्रकार ह्याच्यामध्ये, कांदा, टमाटे आणि हिरवी मिरची. हे बघा इकडं, त्याच्यासाठी थोडंसं तिखट टाकू आणि मीठ टाकणार आहोत, दुसरं काही याच्यात टाकणार नाही. तर आज आपली साधी सोपी टमाट्याची चटणी आज आपण करणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं तुम्हाला दाखवलं आहे, त्याच पद्धतीने तुम्ही करा गावाकडची रेसिपी टमाट्याची चटणी. हे बघा, आपला लोखंडी तवा तापायला ठेवलेला आहे. काळा का दिसतो? कारण हा लोखंडी तवा आहे, पोलादाचा तवा आहे. आता त्याच्यात प्रथम आपण तेल सोडणार आहोत. हे तेल सोडलं आहे, तर हे बघा तेल. त्याच्यानंतर आपण कांदा टाकणार आहोत, हिरवी मिरची टाकणार आहोत, हे टमाटे टाकणार आहोत. त्याच्यानंतर त्याच्यावर मीठ टाकणार आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकणार आहोत. त्याच्यानंतर थोडंसं तिखट टाकणार आहोत. झटपट अशी मग असं चांगल्या प्रकारे ते हलवून घेणार आहोत. चमचमीत अशी तोंडाला चव येणारी आणि चमचमीत अशी चांगली टमाट्याची चटणी आज आपण तव्यावरती करत आहोत. ती कशी करते ती बघा तुम्ही. गावाकडे शेतामध्ये जाताना झटपट करताना लो सगळं हे हे तळून घे ते तळून घे नाही, सर्व एकत्र टाकून टमाट्याची चटणी साधे आणि सिंपल प्रकारे मी करते. मी जशी केली त्या प्रकारे तुम्ही करून बघा. मुलांना डब्यावर, तुम्हाला डब्यावर खायला बी एकदम छान, तोंडाला बी चव, भातावर बी खाता येते तिला. ह्या पद्धतीने साधे आणि सोपी हे चटणी बनवून घ्यायची. आता याच्यावर आपण काय ठेवणार आहे बा, किती मस्त किती छान असं ते दिसतंय बघा टमाटे ते. आता याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत. बघा आता आपली चटणी होतीये, झाली का नाही ती बघू आपण आता. अरे वा, काय खमंग अशी छान अशी मस्त चटणी आपली बनत आहे. आता ह्यो टमाटा आहे ना असा ठेचून घ्यायचा सर्व, असा उलातून ना असा असा ठेसायचा बारीक, असे सगळे असे जाड ठेवायचे नाही. आता आपण परत घालून घेणार आहे. तर अजून थोडी बाकी आहे आपली चटणी. या पद्धतीने आपण चटण्या बनवायची गावाकडची. आणि माझ्या रे चॅनलला रेसिपीला लाईक करत जा. आता परत ठेवतो आपण तवा हे झाकण. लाल भडक अशी आपली चटणी ही तयार तयार झालेली असे त्या चटणीकडे पाहून असं वाटतं किती खावा. बघा अशी सुंदर अशी छान चटणी झालेली आहे. हे बघा झाली आपली चटणी. ही चटणी बघा कशी तयार केली मी, एकदम मस्त. तर ह्या पद्धतीने तुम्ही चटणी तयार करा. आता ही आपली चटणी तयार झालेली आहे. हे बघा भाकरी बी तयार झालेली आहे, एकदम छान अशा किती खावा अशा. पापड बी तळलेले आहे, कैऱ्या बी आहे. चला आपलं जेवण तयार झालेलं आहे, या जेवण करायला. ह्या पद्धतीने तुम्ही करत जा. साधी आणि सोपी टमाट्याची चटणी, चमचमीत अशी टमाट्याची चटणी. आणि माझ्या चॅनलला लाईक करा.